बाई परी, मीरच्या पोट दुखेल बेटा.
आजी, आजी, मी, मी.
हो हो बेटी, मीरच्या पोट दुखेल, नाही हसवू तेवढा.
का झालं आई? हं, लाडू खूप हसून राहिली ना.
परी ना तिच्याजवळ ससा नेते ना तिला हाबुक हाबुक करते, ते खूप हसते. माझ्याजवळ ये म्हणते, इथं सोप्यावर तर नाही.
परीला लाडू पाहिजे ना लाडूला परी पाहिजे. दोघ्या बहिणी राहिल्या ना तर मग कोणाची आवश्यकता नाही.
हो, हे मीत तर त्या सस्याला सोडूनच नाही राहिली. पाय 2 दिवसामध्ये त्याच्या काबर कुबर करून पूर्ण चितळे उडवून टाकते ते. राधा, फोन लावली होती माहेरी?
हो, लावली होती नाही, कालच लावली होती.
झाला का त्यांचा परा वगैरे झाला का संपला?
हो आई, परवाच्या दिवशीच संपला परा वगैरे. विचारत होत्या वहिनी तुमचा परा संपला का म्हणून, तर मी म्हटली आज संपते म्हटली.
हो बाबा, कालपर्यंत परा झाला लावून. बाया नव्हत्या भेटत एक तर. हुंड्यामध्ये द्या म्हटली तर यांना आवडत नाही हुंड्याचा परा. आता मोठा चांगला वाटते. तर तो कशाचा तर कार्यक्रम म्हणत होती ना, 6 महिन्याचे झाल्यावर करतात म्हणून.
हो आई, तो अन्नप्राशन.
राधा, मी का म्हणतो, उद्याला करून टाकू मग. राधा, शांता भाषेला फोन लावून घे आणि सांगून दे उद्या अन्नप्राशन आहे तर या म्हणून. नाही तर मग एक काम कर, फोन लाव ना माझ्याजवळ दे, मी बोलते.
हो ठीक आहे ना आई.
अरे ये रे ये रे बाई, ये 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 मीर ये बेटा. कोण येते कोण येते पहिले? परी येते का मीर येते? कोण येते कोण येते?
अहो कोणीच नाही येत, त्या खेळामध्ये धूम आहेत.
हो ना, मस्त खेळामध्ये धूम आहेत.
मोहन पाहून राहिली, मीर पाहून राहिली, येते वाटते तुझ्याकडे.
हा खेळू दे आई, खेळू दे त्यांना. खुल्या अंगाने खेळतात ना, चांगला आहे. राधा, झाला का टिफिन बनवून?
नाही, पॅक करून व्हायचं आहे, करून देते ना.
हो कर पटकन.
मोहन.
काय आहे आई?
अरे ते मीरच्या अन्नप्राशनचा कार्यक्रम ठेवू म्हणतो, आता 6 महिन्याची झाली ना.
कधी आई कधी?
उद्यालाच ठेवून देऊ म्हणतो, तर उद्या दुकानामध्ये नको जाशील.
ठीक आहे ना आई, ठीक आहे. मग काही सामान लागते का? घेऊन येतो मग आज. हा राधा, काही लागते का सामान?
हो राधा, काही लागत असेल तर सांग बाबा.
हां, पदार्थच तर बनवा लागतात आई, आणि नवीन ड्रेस लागते. तर ड्रेस तर आहे, आता बारशाला झाले होते तर त्याच्यातले आहेत 2 ड्रेस नवीनच, मोठे होते तर तसेच ठेवले आहेत.
असं का, मग काही लागत नाही का?
फळं बिळं आणून घ्याल घेऊन, केळी, अनार, सेफ वगैरे. मग बाकी तर आपल्याला घरीच पदार्थ बनवा लागतील की रेडीमेड आणायचे?
नाही नाही, कशाला रेडीमेड घेऊन यायचं, आता घरी बनवू ना आता. तुम्ही दोघ्या जणी या, मी याव, बनवू लागेल. किती प्रकारचे बनवा लागतात?
कोणी 11 प्रकारचे बनवतात, कोणी 21 प्रकारचे, कोणी 36 प्रकारचे, असे वेगवेगळे बनवतात.
हो का? मोहन, माझा का विचार आहे शांता भाषेला बोलवून टाकायचा. बाकी कोणते पाहुणे नाही बोलवत, मग आपल्या मोहल्ल्यातले राहतील. असे येत नाही आता, आठवण तर आली असेल मिरची त्यांना, आता ह्या निमित्तानं येऊन जातील.
हो पण आई, त्यांच्या परा वगैरे सुरू असेल तर?
नाही संपला म्हणते ना राधा, तर परवाच्या दिवशी संपला म्हणते.
हो का, मग ठीक आहे ना, मग बोलवून टाकू.
राधा, आता आटा गिटा आहे का तर पाय, नाही तर गहू साफ करावं लागतील.
हो साफ करावं लागतील. नाही जास्त नाही आहे, दोनकच पाहिलं आहे.
<laughs> यांच्याजवळ द्या, यांच्याजवळ वेचायला, आता वेचून देतात पटकन.
हो बापा, दोघी जणी हुशार आहेत ना.
राधा, काढ ना तर, आण ना तर गहू घेऊ.
आई, आधी आता जेवण वगैरे करून टाकू, मग दुपारी करू ना. हां, या झोपूनही जातील दोघी बहिणी.
हो, तसा करून मग. राधा, आण ना तर मोबाईल, फोन लावून दे ना, मी बोलते.
हो आई, आणते.
आई, कोणाला फोन लावायचा आहे?
हा, शांताभाषीला लाव म्हणत आहो. आजच या म्हणते सायंकाळपर्यंत, नाही का मोहन?
हो हो आई.
मोहन, तू पण लावून घेशील शांताराम भाऊला.
ठीक आहे ना आई, लावतो लावतो. राधा, टिफिन आणून दे ना आधी माझा.
हो हो. हो माधुरीचे बाबा, माधुरीला आणायला कधी चालले?
आता तू सांग बापा, कधी जायचं आहे तर.
उद्या चालले जा ना मग. हं, काही कामं बिमं असतील वावरामध्ये, आटोपून घ्या आणि उद्या चालले जा.
मुक्काम करावा लागेल ना.
बाबा, तर मुक्काम करावा लागेल तर का झालं आता? हं, मुलीच्या घरी मुक्काम करायला तर का होते?
अरे पण 3 तासाचा प्रवास आहे तर आणायचा कसा मग?
गाडी करावं लागेल ना, बाईकनं काही जमणार नाही.
नाही नाही, बाईकनं कसं जमेल? तर मग गाडी करायची आहे तर मग उद्या गेला ना उद्याच वापस येणं होते तरी.
हो होते.
हो, थांबली गाडी तर मग डबल चार्ज घेईल ना.
हो, बरोबर म्हणता.
फोन लावली होती का तू? विहीनबाईला फोन लावून घे ना, घ्यासाठी येत आहेत म्हणा.
नाही लावली होती, लावा लागेल. माधुरीला बोलली होती बापा, आता विचारते म्हटली कधी येतात तर. विचारत होती माधुरी कधी येतात बाबा घ्यासाठी म्हणून.
का म्हटली मग तू?
हां, मी म्हटले आता बाबांना विचारते कधी येतात तर मग सांगते म्हटले फोन करून. तर मी काय म्हणते, तुम्ही जावयांना फोन लावून घ्या, जावयांसोबत बोलून घ्या. मी लावते बिनबाईला फोन.
अरे ते इंदू, मोठ्या गाडीने जायचं आहे तर मग तू पण चल ना. हं? एकटाच कशाला जाऊ मी? तू राहशील सोबत तर बरं होईल.
असे म्हणता का? मी पण येऊ का?
हो चल ना, एकटा जाण्यापेक्षा. उद्या घरी नाश्ता बिस्ता करून निघू, तिथं मग जेवण करू.
<laughs> तुमच्यासाठी तुमच्या बिनबाई स्वयंपाकच करून ठेवतील नाही?
बापा करतील नाही तर का सांगावं लागते का? जेवण करूनही जाऊन तरी ते जेवणच करा म्हणतील.
हो, ते तर आहे म्हणा.
तर मग त्याच्यासाठी कशाला जेवण करून जायचं?
हो हो, नाही जाऊ जेवण करून, नाश्ता करून निघून जाऊ, म्हणजे आरामशीर मग 4-5 वाजेपर्यंत येणं पण होते.
तर सांगून दे ना, फोन करून सांगून दे.
कुठं गेली बाबा माधुरी? बेल जात आहे पण उचलत नाही आहे. हॅलो ग मम्मी, बोल. माधुरी झोपली होती का बेटा? हो मम्मी, आता जेवण झालं, आता लेटली होती, औषधी वगैरे खाल्ली ना. बोल ना ग. अरे बाई, तुझ्या बाबांसोबत बोलली मी, तर उद्याला जाऊ म्हणत आहेत घ्यासाठी तुला. हो का, उद्या येता का? हो, तर तुझ्या सासूबाईसोबत बोलावं लागेल ना, तर दे बरं बाई फोन थोडासा. हो, आईला आवाज देते मी. आई, आई, मम्मी, झालं का जेवण? हो, आताच जेवण झालं आणि बसला होता आम्ही. तुझ्या बाबांना विचारले मी की घ्यासाठी जावं लागेल म्हणून, तर चालले जा म्हटले, तर उद्या जातो म्हणाले. आई बाबा एकटेच येणार आहे? नाही नाही, मी पण येणार आहो. गाडी करणार आहेत ना बाबा आणायसाठी तुला, तर मग मला पण चाल म्हणत आहेत. हो ये ग मम्मी. कशाची भाजी केली मम्मी? मी ना कोवळ्याची भाजी आणि वरण बनवली. का बनवायच्या भाजीचा काही समजत नाही. तू कशाची भाजी जेवण केली? मम्मी, आमच्या इथं ना चवळीच्या शेंगा आणि वरण. असं असं. हा घे का मम्मी, आईसोबत बोल. हो दे.
हां, हॅलो विहीनबाई, बोला. खूप दिवसाच्या नंतर आठवण आली ना?
हां, माधुरीसोबत तर दररोजच होते बोल ना. त्या दिवशी बोलते म्हटली तर तुम्ही कुठे तर बाहेर गेले होते.
हो, सांगत होती माधुरी.
डॉक्टरकडे का काहीतरी गेले म्हणून सांगत होते ना माधुरी?
हो, माझी कंबरच खूप दुखत होती, तर मी म्हटली यांना जाऊन पाहू म्हटली, कंबर खूप दुखत आहे तर गेली होती.
हो का? आता का म्हणते कंबर, आराम आहे?
हो, आता औषधी घेतली तर आराम आहे म्हणा थोडासा.
हो, आता कामही जास्त होतात ना तुम्हाला. अजून छोटा मेहमान यायचाच आहे, मग तर जास्तच कामं होते.
हो, म्हणूनच तर म्हटली आताच घेऊन घेते इंजेक्शन गोळ्या. मग टणटणी पाहिजे ना आजी.
हो बापा, तब्येती वगैरेची काळजी घ्या आपली. तर विहीनबाई, मी याच्यासाठी फोन केली होती, उद्या ना माधुरीला घ्यायसाठी येतो म्हणत आहो.
उद्या येता का?
हो, आता 9वा महिना लागला तर झाले ना 8 दिवस.
हो, झाले 8 दिवस.
हो, तर मग सांगता नाही येत नाही का?
हो, ते तर आहे म्हणा. बरं ठीक आहे ना, या या.
कोणते काम सुरू आहे तर विहीनबाई?
हां, कोणते नाही आहे, तुमचे भाऊ आले तर यांना जेवण देत होते.
असं असं.
हां, ठीक आहे बाई, मग हं, बोला तुम्ही माधुरीसोबत.
हो हो, ठीक आहे विहीनबाई. हां, बोल ग मम्मी. हां, आता का बोलू बापा? पप्पाजी कुठे आहेत तर? आहेत ना इथं जवळच बसले आहेत, ऐकून राहिले, स्पीकरवरच आहे फोन. हो का? मयूरचा फोन आला होता का माधुरी? मीच लावली होती, तर मग फोन काही रिसीव्ह नाही केला, तर मग त्याचाच आला होता रात्री फोन. का म्हणत होता, येतो म्हणे का राखीला? बघतो म्हणे बाबा आता. मी तर म्हटली येऊन जा 2-3 दिवसासाठी म्हणून. हो, त्याला मी पण म्हणली येऊन जा बेटा आता 2-3 दिवसासाठी, तुझी ताई येणार आहे म्हटले. हो, बघतो म्हणे ना मम्मी, वेळेवर करीन म्हणे तिकीट वगैरे. हो, येईल मग. हां, जावई कुठं गेले? ते आपल्या ऑफिसला गेले ना. हो का, ठीक आहे बेटा, मग आराम करा. हो मम्मी.
हो म्हणाल्या ना विहीनबाई?
हो हो म्हणाल्या. तुम्ही एक काम करा ना, गाडीवाल्याला फोन करून घ्या, उद्या 7 वाजेच गाडी घेऊन ये म्हणा.
हो हो, करून घेतो. बरं झालं आठवण काढली तर.
नमस्कार मंडळींनो, तर तुमच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलवरती 20,000 सबस्क्रायबर्स हे पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. आणि आपला हा परिवार आता 20,000 लोकांचा झालेला आहे. आणि हो, ज्यांचे मी नाव नाही घेतले तर क्षमा मागते. आणि चुकले भुलले असतील नावं. ज्यांनी ज्यांनी म्हटलं की माझे नाव नाही घेतलं, त्यांचे मी आज नाव घेणार आहे. तर ते व्हिडिओच्या शेवटी तुमचे नाव येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि असाच प्रेम असू द्या तुमचा. आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करत जा जास्तीत जास्त व्हिडिओ. आता जसे आपले 20,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, तसेच 1 लाखाचा आकडा हा लवकरात लवकर आपण गाठला पाहिजे. तर हे शक्य फक्त तुमच्यामुळे होईल. तुम्ही प्रत्येकाने जर सबस्क्राईब केलं चॅनलला तर लवकरात लवकर 1 लाखाचा आकडा पण आपण पार करू. कोणाचा आला बाबा फोन? अरे, राधाताईचा फोन आहे ना.
हा हॅलो, बोला राधाताई, का करत आहा वहिनी? काही नाही, आता कामं बिमं झाले, आता वावरात जायची तयारी करत होती. बाबा वहिनी, परा तर झाला म्हटलं ना? हो परा झाला. हा कुंताच्या इथं जात होती. कुंता वहिनीच्या व्हायच्याच आहे का? हो आज संपते त्यांच्या पण परा. हो का? तर वहिनी निमंत्रण आहे तुम्हाला. कशाच्या ताई निमंत्रण? आणि लाडो कुठं आहे? लाडो का करते? हो तर लाडोच्याच निमंत्रण आहे ना. हो का? या म्हणते लाडो उद्या अन्नप्राशन दिन आहे तिच्या. असं अन्नप्राशन दिन का उद्या करत आहात का? हो वहिनी, आता 6 महिन्याची झाली ना, तर या मग आज सायंकाळपर्यंत. वहिनी आईसोबत बोला, आई बोलतो म्हणतात. हो द्या द्या.
हा हॅलो भासी.
हा बोला आता बाई.
तर सांगितलं का राधानं उद्या अन्नप्राशन दिन आहे तर? मीरचा अन्नप्राशन दिन आहे उद्या.
हो सांगितला ना आताच.
हो तर या मग तुम्ही, सगळेजण या सहपरिवार.
हो हो येऊ ना येऊ.
आजच या सायंकाळपर्यंत.
आला असता आता बाई, पण आज नाही जमत. आज ना ते कुंता माझी बहीण, मावस बहीण.
हो ओळखतो ना ओळखतो.
हो तर आजचा दिवस आहे तिच्या परा. हा, उद्या येऊ ना. उद्या किती वाजे आहे कार्यक्रम?
हां 3-4 वाजतील ना.
हो तर मग उद्या येतो आम्ही.
हो ठीक आहे मग.
कसं आहे आता बाई, आता एकीमेकीच्या परा लावा लागते.
हो तो तर आहे म्हणा.
तरी आता पहिलेसारखे परे लांबत नाही. पहिले तर एक एक महिना लावत होतो आम्ही.
हो आमचाही तसाच हाल होता, आम्ही पण एक एक महिना लावत होतो. आता हुंड्याने वगैरे देतात तर त्याच्यामुळे निपटून जाते.
हो तरी पण 15 दिवस झाला आता आम्ही जात आहे तर.
हो झाले असतील ना.
हो आता घरीच ना परा 8 दिवस झाला लावून. 2 दिवस त्या ललिताच्या घरी आणि आता 2 दिवस कुंताच्या इथं. अजून पाहुणे वगैरे बोलवले का?
नाही नाही, आपल्या मोहल्ल्यातलेच बोलवायचे आहेत आणि म्हटलं तुम्हाला सांगून देते. राधाई म्हणते वहिनीची खूप आठवण आली म्हणते.
हो बाबा, मला तर लाडोची खूप आठवण आली.
तर म्हटलं आता ह्या निमित्तानं बोलवायचं.
हो असं येऊन म्हटलं तर येणं होत नाही काही. येतो मग आम्ही उद्या 1-2 वाजेपर्यंत.
हो या या.
ठीक आहे मग आता ठेवते फोन. बाया निघाल्या असतील, उशीर होईल मला.
हो हो भासी ठेव ठेव.
अरे शांता, परा लावायला जात नाही का? बाया निघाल्या ना.
हो जाते ना, फोन आला होता राधाताईचा.
का म्हणते राधा?
हो ते लाडूचा अन्नप्राशन दिन आहे उद्या, तर आपल्याला बोलवलं आहे.
कोणता दिवस म्हटले?
हो अन्नप्राशन. लाडू 6 महिन्याची झाली की नाही, आता काही वरण भात पोळी अशी खाईल. आतापर्यंत काही खाल्ली नाही म्हणून तो करतात बापा, वेगवेगळे पदार्थ बनवतात आणि करतात मस्त.
असं का?
हो तर उद्या जायचं आहे आपल्याला. ते तर आजच या म्हणत होत्या आता बाई. मी म्हटलं आजचा दिवस आहे कुंताचा परा लावायचा, आज नाही जमत म्हटले. तर उद्या जायचं आहे तर कामं बिमं आटपून घ्या तुम्ही वावरातले.
हो ठीक आहे ना, मुक्कामानेच जावं लागेल नाही?
कशा गोष्ट करता हो आता, मुक्कामानं नाही जाऊन तर का तर. खूप आठवण आली बापा मला तर असं वाटते कधी जाऊ कधी नाही. आता ना कुंताच्या इथं जायचं नाही असलं असतं ना परा लावायला तर आजच गेली असती. शांताबाई, ओ शांताबाई. हो येते येते, थांब थांब.
बापा कावेरी आज घरीच आहे का? आज नाही गेली का? नाही ना काकू, झाला ना त्यांचा. मग आज घरीच का? हो, आता कोणाकडे जाऊ बापा, कोणी बोलवलाच नाही तर. बोलवला असता कोणी तर गेली असती. हो ना कावेरी, हे रोजीचे पैसे त्या मुकुटधन भाऊना दिले नाही का? नाही, आज आणून देईन म्हणत होते गावीच. बाईच आहेस कावेरी तू, कालच पैसे मागायला पाहिजेत होते ना. नाही आणून दिलं म्हणजे कसा नाही आणून देईल? नाही आणून देईल तर का आपल्याला माहीत नाही आहे का? त्याच्या घरदार वावर शेत सगळंच माहीत आहे. कोणाच्या इथं चालल्या तर काकू? हा, कुंताच्या इथं. माझी सासूही येत आहे का? हो, येते ना मोठी, मग आवाज द्यायसाठीच तर आली. काहून नाही झाला का त्यांचा डब्बा गिब्बा भरून राहिला की नाही म्हणून विचारली. आज आता येणारच होता तुम्हाला सांगायला की ते पैसे आणून देणार आहे म्हणून. 4 एक वाजे आणून देईन म्हणे सायंकाळी. तर घेऊन घेशील आता आपल्याजवळ. आम्ही तर चालला बापा वावरात, आम्हाला तर 5:30-6 वाजतील यायला. आज न होते ना कुंताचा. हो का? तुम्ही तर हुंड्यातच दिलं नाही? हो, हुंड्यातच दिलं ना. का करून तर बाया नाही मिळाल्या तर. बोलते का तुझी भाऊजी, बोलते तुझ्यासोबत? आता कुठे भेटच नाही झाली आहे ना. मग असा होते काकू, हं? चांगल्यासाठी सोचावा तसा होते. का चांगल्यासाठी सोचली? चांगल्यासाठी नाही सोचली तर का तर? हं? तो घरी आला तो मुकुटधन भाऊना म्हणे की नाही, माझ्या वावर नाही काढून द्याल तर मी कोणाचेच पैसे नाही देत म्हणे. तर मी म्हणली 3-3 4-4 दिवस आल्या बाया, सगळ्यांचे पैसे जातील का, डुबतील का बा, म्हणून गेली बाबा. अहो तू गेली तो ठीक आहे, पण जराशी जाऊन आपल्या भाऊजीला सांगायला पाहिजेत होता का वहिनी असा असा तो आला ना म्हणून राहिला. हां, सांगितली नाही ना, वरून मग बायाही घेऊन गेली तू, तिच्या वावरात जात होत्या तर. मग आता बरं झालं दुसऱ्या दिवशी त्या टोलीवरच्या सहा जणी मिळाल्या तर मग मी गेलो. अजून सांगायला तर पाहिजेत होता जाऊन भाऊजीला आपल्या. सांगून गेली असती ना तिला वाईट नाही वाटलं असतं. माझीच का बापा त्या दिवशी काढलं नाही, माझ्यावरच गरम झाली, माझ्या बाया नेल्या काकू तर असे तर तसे म्हणून. हो का म्हणते काकू? नाही तर का, तिला वाटलं का येईना परास चालू केला, यांना बाया नाही भेटल्या तर त्याच बाया घेऊन गेल्या. आता हे दुर्गा ना रजनी माझ्याकडेच येते ना कधी पण, म्हणून तिला वाटलं. तर सांगितलं नाही मी नाही नेली म्हणून. अहो बाबा बोलायलाच नव्हते देत मला. किती डब्बा भरून राहिली बाबा हे मोठी. दे ना आवाज, दे ना कावेरी आपल्या सासूला. तुम्हीच मारा आवाज, मी नाही देत. काहून हो, बोलाचाली बंद आहे का? होतच राहते, मी काही बोलली नाही तरी फुगले आहेत.
चल हो मंजुळा.
हो चला चला. काकू कुंता गेली का?
नाही, नाही गेली आहे.
आवाज द्या ना तर मग.
कुंता ना घरी नाही आहे, सूर्यकांताच्या इथं गेली आहे.
सूर्यकांता तर गेली असेल ना, ते आता 9 वाजेच जातात ना.
माहीत नाही बापा, आता येईलही ना.
कुंता कुठं गेली होती? सूर्यकांताच्या इथं? काहून ते गेली नाही का? झाला खरा ना, कालच झाला खरा त्यांचा, संपला खरा. आज घरीच आहे तर म्हणलं सांगून देते. काहून सांगितले कुंता? काहून होणार नाही का एवढ्या बायाने? नाही त्या सरपंच ताई नाही येऊ म्हणत होत्या ना आज, तर म्हटले अजून राहून जाईल, मग मला एकटीला जावं लागेल उद्या. मलाही माहीत नव्हतं बापा आज जाणार नाही आहेत म्हणून. मग कोणी सांगितलं? हे आमच्या इथं गुड्डीचे पप्पा गेले असतील तिकडे, तर सांगितलं असतील त्या बाईने की मी घरीच आहो आज म्हणून. मग ते आले सांगत की जा बाईला सांगून द्या म्हणून. हो का, चांगला झाला ना सांगितले तर. थोडासा अर्ध्या तासाच्या उशिरा येईन म्हणत आहेत, कामं व्हायचे आहेत त्यांचे. बापा न मग 9 वाजे जात होते तर कसे कामं होत होते तर?
आता जायचं राहिला तर कसे कामं होतातच, फेकटाक करते माणूस. आता आधी माहीत राहिला असता तर केलो असतो म्हणे पटापटा कामं. आता मी वेळेवरच सांगितली ना. हो, तो पण आहे म्हणा. मंजुळा काकू ना गंगू मावशी यायच्याच आहेत. आता इकडूनच गेला असता, आल्या असत्या तर सोबतच. येतील ना, येतील, त्या निघाल्या असतील. तुझं जेवण झाला की व्हायचंच आहे? नाही नाही, झाला जेवण गिवण झाला, डब्बा वगैरे सगळा बनवली. थांबा, मी टिफिन आणते. हो, जा आण ना आता. काकू, जेवण व्हायचं असेल तुमच्या?
हो बापा, मी आताच जेवण नाही करत, वेळ आहे मला जेवायला.
हा शांतताई. का हो ललिता? नाही म्हणलं आता राधा येणार आहे का नाही राखीला? बाबा येतील नाही तर का आता राखीला? आता उद्या जायचं आहे आम्हाला. कुठं कुठं चालला उद्या? अरे राधाताईच्या गावी चालला. असं भेटीसाठी का? आठवण आली असेल हो ना लाडोची? हो, आठवण तर आली म्हणा, पण उद्या ते का म्हणतात आता अन्नप्राशन दिन आहे उद्या लाडोचा. आजच या म्हणत होत्या सायंकाळपर्यंत. राधाताईने फोन केला होता, मग त्या आतोबाई पण बोलल्या. मी म्हणली आज नाही जमत, आज तर आता म्हणलं परा लावायला जाते, उद्या येऊ म्हटले. हो म्हणून जाता हो, नाही तर कुठं जाणं होते का? काही कार्यक्रम राहिला तर जाणं होते, नाही तर किती दिवस झाला बोलवत आहेत तर या या म्हणून मुलाखत करायसाठी, कुठं जाणं होते बाबा? कामच नाही संपत घरचे, आणि कार्यक्रम राहिला तर मग बरोबर जाणं होते. हो शांतताई, तसंच आहे.
पाय बरं मंजुळा, याच तर आहे तिथं, गेले असतील गेले असतील लावून टाकलं.
हो, मी तर म्हटली गेल्या का का बाबा? नाही ना काकू, तुमच्यासाठीच तर थांबला आम्ही इथं. हो का? चल व कोणता ये ना, आल्या काकू वगैरे. शांतताई, हा धरा का थैला, बाथरूमकडून येते थोडासे. काहून घरी गेली नव्हती का? घरी गेली होती, लघवीच खूप लागून राहिली बापा मला तर. जा जा जा. आता हे ललिता कुठं गेली तर अजून? लघवीकडे लागली म्हणते तर जाऊन येतो म्हणते. आता घरूनच तर आली असेल ना ललिता? हां, आता लागली तर जातो म्हणते, रस्त्यात करण्यापेक्षा नाही का. मोठी बाईला मस्त आराम आहे.
आराम नाही तर का करीन बापा, केलोच नाही का आपल्या राज्यामध्ये? हं? आता आरामाचे दिवस आहेत, आता तुम्ही करा, मग तुमचेही येतील आरामाचे दिवस. पण मोठा मोठा दिवस लागते बाबा, कोणी गावामध्ये काही कोणी दिसत नाही.
हो मोठी बाई, घरी राहिला ना मोठा मोठा दिवस लागते.
हो, नाही तर मग कोणी येऊन बसतात, कोणाच्याही घरी जाते माणूस घरी राहिला तर. पण ह्या पर्या पाण्यामध्ये कोणीच घरी नाही राहत.
चला तर मग अशी म्हटली होती की मी व्हिडिओच्या शेवटी नाव घेणार आहे म्हणून कमेंट्स करणाऱ्यांचे, आणि कोणाचे नाव नाही घेतले असणार तर माफ करा. तर 4-5 नावं आलेले आहेत की माझे नाव नाही घेतले ताई, माझे नाव नाही घेतले ताई. आणि ज्यांना कमेंट्स करता येत नाही पण व्हिडिओ बघतात, परंतु चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर केले नसणार आतापर्यंत तर. तर तुमचे पण खूप खूप आभार मनापासून. उज्ज्वलाताई ठाकरे, अनिताताई थायडे, मनीषाताई पवार, मनमीत लता चौधरी, सीमाताई गोटाम. आणि ज्यांचे नाव नाही आले असणार तर नाराज नका होऊ. तुमचे पण खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद.